आपल्या मुलाबाळांसाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या प्रथम गुरु म्हणून माझ्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना गुरुपौर्णिमेच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. एक इंजिनियर चुकला तर काही इमारतींचे नुकसान होईल. एक डॉक्टर चुकला तर तो सेवेत आहे तोवर बऱ्याच पेशंटच्या आरोग्याचे नुकसान होईल. एक वकील चुकला तर निरपराध लोकांना शिक्षा मिळेल. पण एक शिक्षक किंवा एक गुरु कर्तव्यात चुकला तर पुढच्या सगळ्या पिढ्यांना घराचे, समाजाचे, राष्ट्राचे, देशाचे हानिकारक परिणाम भोगावे लागतील. म्हणून एका कर्तव्यपरायण शिक्षक अथवा गुरुला समाज उन्नतीकडे न्यायचा असेल तर प्रामाणिकपणेच कार्य करावे लागते. आजचा कार्यक्रम या चिमुकल्या बालकांना बोटाला धरून सुसंस्काराच्या वाटेवर नेण्यासाठी केलेला एक छोटा प्रयत्न आहे की जी आजच्या काळाची गरज आहे. आपले प्रथम गुरु माता पिता यांचा सन्मान करणे. आमची आजची गुरुपौर्णिमा खऱ्या अर्थाने सार्थ ठरली. पुन्हा एकदा सर्व पालकांना गुरुपौर्णिमेच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा.
गुरु अमृत की खान, शीश दियो जो गुरु मिले तो भी सस्ता जान कबीरा, तो भी सस्ता जान.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.